नमस्कार आणि रामराम मंडळी. तर इकडं आज होळी आहे आणि होळी इकडची या पद्धतीने केली जाते. तर बघू शकता की छान छान असे प्रसाद मांडलेले आहेत आणि होळी पेटवलेली आहे. तर आज इकडे येऊन आमचा दुस तिसरा दिवस आहे. तर मग आम्ही आज चाललेलो आहे मार्केटला. तर काही सामान घ्यायचं आहे, थोडंसं नाश्त्यासाठी पण सामान घ्यायचं होतं. पेन, पेपर वगैरे सगळं घेतलेलं आहे परीक्षेसाठी. आणि नाश्ता पण घ्यायचा आहे, नाश्त्यासाठी सॉरी नाश्त्यासाठी पण काय काय घ्यायचं आहे, म्हणजे खारी बटर वगैरे, कारण मग आम्ही शांत बसतो घरात. खरं तर पुण्यात नाश्ता नाही कोणी करत बसत, आम्ही डायरेक्ट जेवणच करतो, कारण एवढा वेळच नसतो नाश्ता करायला. आणि म्हणून मग मी डायरेक्ट जेवण बनवते. आणि आता इथे पेन वगैरे घेतलेले आहेत, चेक करून पूर्ण सगळे पेन वगैरे, पेन पेपर जे जे काय पाहिजे असते, पेन पेन्सिल सगळं घेतलेलं आहे. आणि इथं आल्यावरती अंशूचं खेळणी पाहिजे म्हणून फार अवघड झालं होतं. तर खेळणी घ्यायला काय घेऊ सुचलं नाही. मग एक रॅकेट घेत सॉरी हे फूल घेतलं टेनिसचं. आणि त्याला ते हे नको ते नको मला गाडी देऊन म्हणून तो रुसला होता, तो बोलत नव्हता म्हणून शांत आहे तो तेवढा. आणि मग इथं समोर एक मला छोटंसं हॉटेल दिसलं, म्हटलं जरा चहा घेऊया, कारण डोकं फार दुखतंय, दाढ दुखते त्याच्यामुळं. म्हटलं मग चहाच घ्यावा. गावाला आल्यावरती मी जास्त करून बाहेरच चहा पिते, घरात चहा फार कमी पिते, कारण घरचा चहा आवडत नाही म्हशीच्या दुधाचा असल्याकारणाने. कारण मी म्हशीचं दूध अजिबात नाही कशात वापरत, गाईचंच वापरते त्यामुळं. तर इथं मस्त असं चहा घेतला आणि चहा घेताना गावाकडची आठवण आली, कारण चहा कप बशीत मला मिळालेला होता. इथून मी चहासाठी नाश्त्यासाठी बटर घेतले, खारी घेतली, टोस्ट घेतले, जे जे पाहिजे होतं ते सगळं घेतलं. पिल्लूच आपलं मोबाईलवरती चालूच होतं. तो कसं आहे की मोबाईल भेटला कधीतरी भेटतो मोबाईल हातात, आणि भेटला की पुरेपूर त्याचा फायदा उचलण्याचा प्रयत्न करतो. फारच उशीर झाला आम्हाला, सात साडेसात वाजले आम्हाला मार्केटमध्येच. मग एवढं सगळं घेतलं आणि घरी आलो. आता इथून पुढं आपले ब्लॉग येतील की नाही हे थोडं कन्फर्म नाही आहे. नमस्कार मंडळी आणि राम राम. तर गावाला आलो आहे, त्याचा इफेक्ट बघू शकता चेहऱ्यावरती, पिंपल्स वगैरे मस्त. <laughs> खूप इकडं वातावरण पण एकदम इकडं खूप गरमी आहे इकडं पण, गावाला पण. आणि तब्येत इकडं आल्यावरती फारच बिघडायला लागली. आणि अंश तेवढा खुश आहे, फार खुश आहे, जागा मिळाली ना त्याला फिरायला. तर आज शेवटचा व्लॉग येईल आणि उद्यापासून आपले व्लॉग येणं बंद होईल, म्हणजे पाच ते सहा दिवस नाही व्लॉग येणार, कारण अभ्यास झालेला नाही आहे. आज उद्या पहिला पेपर आहे आणि मी अभ्यासच करत होते. तर म्हटलं चला आपण व्लॉग बनवून टाकूया की उद्यापासून आपले व्लॉग नाही येणार, आणि सांगावं म्हटलं सगळ्यांना. तर साहेबांचा किती मस्त असा अभ्यास चालला आहे, मोबाईलमध्ये बघून दाखवते. चाललेला आहे साहेबांचा अभ्यास. अहो इकडे बघा, बघा हो, चांगला अभ्यास चालू आहे ना, मस्त अभ्यास चालला आहे साहेबांचा.
आत्तापर्यंत जेवढा सपोर्ट केला तेवढाच इथून पुढेही करा. म्हणाल तू आज चेहरा फारच कोमजलाय, फार डल आवाज येतोय, तर दाढ दुखायला लागली माझी. इथं आल्यावर म्हणजे उष्णता भडकली, चेहऱ्यावर वगैरे उष्णता भडकली आणि दाढ दुखायला लागल्या, त्यामुळे काही सुचेना झालंय आणि अभ्यास करायला पण मन लागेना. तर आता आपले ब्लॉग दोन तीन दिवस येणार नाही, दोन तीन दिवस नाही, चांगले दोन तीन तारखेपर्यंत येणार नाहीत. मिनी ब्लॉग येतील. तर आपल्या मिनी ब्लॉगला पण तेवढाच सपोर्ट करा जेवढा आपल्या मोठ्या ब्लॉगना करता. तोपर्यंत चला बाय बाय. मस्त राहा, खाऊन पिऊन दणदणीत राहा आणि अशीच साथ देत राहा.